आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
सोलापूर शहरातील रामवाडी, सेटलमेंट भागात अनेक गोरगरिबांना सरकारी मोफत आरोग्य सुविधांची माहिती नसते. या गोरगरिबांच्या मदतीसाठी स्वतंत्र आरोग्य सुविधा करण्याचा विचार असल्याचे भाजपचे प्रभाग 22 मधील उमेदवार किसन जाधव यांनी शनिवारी सांगितले. महापालिका निवडणुकीच्या प्रचारार्थ लिमयेवाडी इथं आयोजित बैठकीत ते बोलत होते. यावेळी या प्रभागात क्रमांक 22 मधील भाजपचे उमेदवार दत्तात्रय नडगिरी, अंबिका नागेश गायकवाड, चैताली शिवराज गायकवाड उपस्थित होते. यावेळी पत्रकारांनी सेटलमेंट भागातील अनेक लोक सरकारी आरोग्य सुविधांपासून वंचित राहत असल्याचा मुद्दा उपस्थित केला. यावर जाधव म्हणाले, 2 नंबर झोपडपट्टी, इरण्णा वस्ती, मोठे इरण्णा वस्ती, धोंडीबा वस्ती, सनतनगर, मंजुनाथ नगर, लिमयेवाडी सेटलमेंट यतीम कष्टकरी कामगारांची मोठी लोकसंख्या आहे. गोरगरिबांना रोजगारांची चिंता नसते, त्यातच त्यांचा वेळ जातो. त्यामुळे यापुढील काळात इच्छा भगवंतांची परिवाराकडून एक मदत कक्ष तयार करण्याचा मानस आहे. प्रभागात रस्ते, पाणी, ड्रेनेज, दिवाबत्ती, समाज मंदिरे व मूलभूत सुविधांसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी आणलाय. प्रभागातील महात्मा गांधी प्राणी संग्रहालय राष्ट्रीय प्राणी संग्रहालयानं काढलेल्या त्रुटीमुळे बंद आहे. हे प्राणी संग्रहालय सुरू झाल्यास लहान मुलांसाठी विरंगुळा केंद्र बनणार आहे. आमदार देवेंद्र कोठे यांच्या माध्यमातून हे प्राणी संग्रहालय सुरू करायला लावू, असं किसन जाधव यांनी सांगितलं आहे.
खाली खाली हां बस. भाऊ, होम टू होम चालू आहे, कसा प्रतिसाद मिळतोय, काय सांग?
आज प्रभाग क्रमांक 22 मध्ये गेले 5 दिवस झालं सातत्यानं आम्ही होम टू होम आमच्या भारतीय जनता पार्टीचे अधिकृत चारही उमेदवार, मी स्वतः किसन जाधव, माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड यांच्या सौभाग्यवती अंबिकाताई नागेश अण्णा गायकवाड, ही युवक माझे युवा सहकारी शिवराज गायकवाड यांच्या सौभाग्यवती चैत्रालीताई गायकवाड, दत्तात्रय नडगिरी असे चारही भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आम्ही घरोघरी जाऊन आमच्या कमळ या चिन्हाला आपण मतदान करावं असं आवाहन मतदारांकडून करीत आहोत. मागील कालखंडामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे ग्रामविकास मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेब, शहर मध्यचे तरुण तडफदार आमदार दमदार देवेंद्रदादा कोठे, शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख मालक, शहर दक्षिणचे आमदार सुभाषबापू देशमुख, अक्कलकोटचे पाणीदार आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जो महाराष्ट्र राज्याचा विकास फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे, सोलापूर जिल्ह्याचा विकास आदरणीय पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेबांच्या माध्यमातून सुरू आहे, सोलापूर शहराचा सर्वांगीण विकास भारतीय जनता पार्टीचे इथले शहरातले तिन्ही आमदार अक्कलकोटचे आमदार आणि भारतीय जनता पार्टीचे आमदार यांच्या माध्यमातून विकासाचं घोडदौड सुरू आहे. ती विकासाची गाथा प्रभाग 22मध्ये यावं असा उद्देश मनामध्ये ठेवून आम्ही घरोघरी जाऊन भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना आपण मतदान करावं आणि आपल्या भागातील जो उर्वरित प्रश्न आहेत, उर्वरित जो भागाचा विकास व्हायचा राहिलेला आहे तो विकास करण्यासाठी आपण कमळ या चिन्हाला मतदान करावं असं आवाहन करीतोय. 2017 ते 2022 या कालखंडामध्ये मी स्वतः आणि माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड 2022च्या नंतर मागील 4 वर्षाच्या कालखंडामध्ये प्रशासक म्हणून महानगरपालिकेचे आयुक्त काम करीत होते. त्या कालखंडात देखील राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, राज्याचे अर्थमंत्री असतील, राज्याचे सर्व महायुतीचे मंत्रीगण असतील, महायुती सरकारच्या माध्यमातून माझ्या प्रभाग 22साठी अधिकाधिक निधी या ठिकाणी आणून विकास करण्याचा जो आम्ही प्रयत्न केला त्या विकासाला भरभरून मतदार आम्हाला प्रतिसाद देत आहेत. केवळ आमच्या कामाची पोचपावती आम्ही मागत नाही आहे, तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता जी निवडणूक लागलेली आहे त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीसच्या माध्यमातून जी विकासाची गाथा आहे, जे विकास होणार आहे, जे विकासाचं विजन घेऊन भारतीय जनता पार्टी वाटचाल करत आहे, त्या उमेदवाराला येत्या 15 तारखेला सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 पर्यंत आपण भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार कमळ या चिन्हावर मतदान आपण पवित्र असं मतदान करावं आणि आम्हाला पुन्हा एकदा आपली सेवा करण्याची संधी द्यावं असं मी कळकळीचे आणि नम्रतेचं आवाहन आपल्या माध्यमातून मी प्रभाग 22च्या मतदारांना करतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.